महायुतीतील जागावाटप आणि त्यावरून सुरू असलेलं नाट्यमय राजकारण याची चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे. मराठवाड्यातील धाराशिव लोकसभा मतदार संघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आग्रही. महायुतीतील घटक पक्षासाठी अजित पवारांनी परभणी लोकसभेच्या जागेवर पाणी सोडलं, पण धाराशिवसाठीचा त्यांचा आग्रह हा कायम असून अर्धा डझनहून अधिक नावांवर गेल्या दोन दिवसात चर्चा झाली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विश्वासू अशी ओळख असलेल्या मराठवाडा पदवीधर व मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार अनुक्रमे सतीश चव्हाण, विक्रम काळे यांनीही ऐनवेळी लोकसभा नको रे बाबा म्हणत हात जोडले. त्यामुळे आता अजित पवार यांनी नव्या पर्यायाचा शोध घेत भाजप आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्याचे निश्चित केल्याचं समजतंय. यासाठी पाटील यांचा राष्ट्रवादीत अधिकृत प्रवेशही करून घेतला जात आहे. महाविकास आघाडीने ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करून आठवडा उलटला तरी महायुतीतील घोळ मिटलेला नाही. दोन दिवसांपूर्वी मुंबईत आमदार सतीश चव्हाण यांच्या उमेदवारीची चर्चा जोरात सुरू होती. पण संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर विधानसभा मतदारसंघातून येणारी निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्यांनी लोकसभा लढवण्यास नम्रपणे नकार दर्शवला आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.